कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा कोकणामध्ये सक्षम पंपाद्वारे अवैधरित्या सुरू असलेल्या नदी व वा खाडीतील वाळू उपसाच्या प्रश्नावरून भास्कर जाधवांनी अख्खे विधान भवन हलवून टाकले कोकणामध्ये राजरोसपणे सुरू असलेल्या वाळू चोरीविरोधात भास्कर जाधव चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले मला मंत्रिमोदयांना सांगायचं आणि सभागृहाला पण सांगायचंय असं कुठलं अधिवेशन नाही की ज्या ठिकाणी वाळू बद्दल चर्चा झाली नाही असं कुठलंही अधिवेशन नाही पण त्याच्यामध्ये जे मंत्री महोदय शब्द प्रयोग असतो ना तो सातत्यानं आपला एकच असतो वाळू माफिया वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही ऑप्शन करता त्यांच्याकडनं मध्ये रॉयल्टी भरून घेता रॉयल्टी भरून घेतल्यानंतर सुद्धा त्यांना ज्या पद्धतीनं त्रास अधिकारी देतात आणि मग त्यातून अधिकाऱ्यांच्यावर वगैरे हल्ले होतात अनधिकृतपणे वाळू काढणं किंवा कुठलाही अनधिकृत व्यवसाय हा अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय आणि संगणमतांशिवाय मंत्री महोदय होत नाही वाळू माफिया वाळू माफिया तुम्ही म्हणता खऱ्या अर्थानं हे अधिकारीच हे उद्योग करतात अधिकारीच आता तुम्ही सांगताय की आम्ही नवीन वाळू धोरणामध्ये मी ऐकला सकाळचा तुमचा प्रश्न वरच्या सभागृहामध्ये तो पण मी उत्तर ऐकलं की याच्यामध्ये आम्ही पोलिसांना सुद्धा काही देतो अधिकार देतोय पोलिसांना कुठले अधिकार नाही आहेत पोलिस तर आता असं चालवताय की त्यांचा डायरेक्ट अधिकार नाही त्यांनी फक्त सहकार्य करायचं ते आता एखादा वाळू उपसा करणारा अवैधरित्या वाळू उपसा करणारा जो माणूस असेल त्याला सांगतात तुझ्या गाड्या आम्ही पाठवतो त्या पोच करतो त्याला अडवत नाही आणि जो त्यांना मदत करत नाही किंवा ज्यांना पण हप्ते देत नाही त्यांच्या गाड्या त्या पकडतात माझी तुम्हाला विनंती आहे मंत्री महोदय मला कोकणापुरेसं बोलायचं आहे की आमच्या कोकणामध्ये हातपाटीनं वाळू व्यवसाय करण्याची आम्ही त्याला पाठिंबा नेहमीच देतो पण माझ्या कोकणामध्ये सध्या संपूर्ण खाडी किनारी ज्या पद्धतीनं सक्षम पंपानं वाळू उपसा सुरू झालाय आम्ही घाबरलोय अनधिकृत काम करणं अवैध काम करणं चुकीचं काम करणं कोकणाला मान्य नाही सकाळी वरती प्रवीण दरेकरांनी हाच प्रश्न विचारला सुदैवानं मी ते ऐकत होतो की आमच्याकडे संपूर्ण खाडी किनारी संगमेश्वर असेल रत्नागिरी असेल चिपळूण असेल दापोली असेल खेड असेल मंडनगड असेल सरसकट सक्षम पंप लागलेत सरसकट सक्षम पंप हे अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय लागले गेल्याच आठवड्यामध्ये मी मोठा उठाव केला हात पाठीकडे आम्ही दुर्लक्ष करू पण सक्षम पंप बंद झाले पाहिजे कलेक्टरनी लेखी ऑर्डर काढली मंत्री महोदय लेखी ऑर्डर आहे कलेक्टरनी काही तसाल चार ते सहा दिवस फक्त वाळू बंद झाली काल सकाळी मी जेव्हा घराकडून निघालो त्यावेळेला हायवेला चाललेल्या नवीन कन्स्ट्रक्शनला ताजी ताजी वाळू पाणी वाहत होतं याचा अर्थ चार, चार दिवसामध्ये पुन्हा सक्षम पंप चालू झाले हे तुमच्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याशिवाय झाले आणि म्हणून तुम्ही वाळू माफियांना तुम्ही शिक्षा कराच पण त्याचबरोबर जोपर्यंत ही जबाबदारी तुम्ही अधिकाऱ्यांच्यावर नक्की करत नाही यांना जबाबदार तुम्ही धरत नाही तोपर्यंत हे दोन नंबरचे धंदे कोणाच्याही बापाला बंद होणार नाहीत अधिकाऱ्यांनी मनात आणलं तर सहज बंद करू शकतात चार दिवस वाळू पूर्णपणे बंद केलेली पाचव्या दिवशी कशी चालू होते आपोआप अधिकाऱ्यांच्या सहकार्याशी होते आणि म्हणून तुम्ही याच्यामध्ये अधिकाऱ्यांना जबाबदार धरणार का आणि तुम्ही वरच्या सभागृहामध्ये उत्तर दिलं परंतु ते खुलाशेवार उत्तर दिलं नाही आजच्या आज आच्च, कोकणातली सक्षम वाळू पंपाने जी वाळू काढण्याचं काम सुरू झालंय ते तात्काळ तुम्ही बंद करणार का आणि कोकणामध्ये ऑप्शन का करत नाही तुम्ही तुम्ही लिलाव करा बा लिलाव करा लिलाव ज्याला कोणाला घ्यायचा त्याला घेऊ द्या त्याला काढायचं त्याला काढू द्या आमचा विरोध नाही तर मला एकच फक्त मंत्री महोदय तुम्हाला सांगायचंय की अनधिकृत पैसे अवैध पैसे चुकीच्या मार्गाने पैसे दोन नंबरचे पैसे मिळाले की माणसाला नको ते उद्योग सुचतात शांत सुसंग असलेला कोकण शांत ठेवा वाळूवरून आता मारामाऱ्या व्हायला लागल्या आहेत परवाच्या दिवशी दोन डम्परच्या मध्ये एका माणसाला घालून मारला गेला ते प्रकरण दाबलं गेलं आणि म्हणून आजच्या आज आपण त्या ठिकाणी सक्षम पंपांना काढणारी वाळू संपूर्ण कोकणपट्टीवरती थांबवाल का सक्षम पंपाने होणारा वाळू उपसा आता कायमस्वरूपी बंद होणार आहे भास्कर जाधवांच्या आक्रमक भूमिकेनंतर महसूल मंत्र्यांनी देखील कोकणातील वाळू माफियांना कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतलाय तहसीलदार आणि मंडळ अधिकारी यांना सर्व सक्षम पंप त्वरित बंद करण्याचे आदेश दिले आहेत आणि तसे न झाल्यास तहसीलदार व संबंधित अधिकाऱ्याला निलंबित करणार असल्याचेही महसूल मंत्र्यांनी सांगितले आहे सक्षम पंपने वाळू काढणे एनजीटीच्या नियमात कुठेही बसत नाही खरं तर फार गंभीर गुन्हा आहे मी विभागीय आयुक्त कोकणला आजच सांगेल की जेवढे सक्षम पंप लागले आहेत ते सक्षम पंप तात्काळ तहसीलदारने काढले नाही स्वतः तहसीलदारनी तर त्या त्या तहसीलदारवर आपण त्या ठिकाणी कारवाई करू पडली तर त्या तहसीलदारचं निलंबन करू ज्या तहसीलदारने काढले नाहीत तिसरं आपण सांगितलं की तिसरा विषय आपला होता वाडू मी सांगितलं की लवकर त्या ठिकाणी आठ दहा दिवस लागेल जास्त दिवस लागणार नाही आता ते अंतिम झालं आहे आणि पोलिसांना अधिकार नाही आहे काही सूचना अशा आल्या आहेत यामध्ये की पोलिसांना त्या ठिकाणी इन्व्हॉल्व केलं पाहिजे पण ठीक आहे मी याच्यामध्ये पुन्हा आपल्या पूर्ण याबद्दलची जे आमचे संपूर्ण अधिकारीची टीम आहे ती चर्चा करेल आयुक्तांना आजच आजच विभागीय आयुक्तांना सांगेल की एन जी टीच्या नियमात बसत नाही पर्यावरणाच्या कुठल्याही ना पॉलिसीमध्ये बसत नाही टीने स्पष्ट मनाई केली आहे सक्षम पंप लावण्याकरता त्यामुळे सक्षम पंप लावणे म्हणजे प्रचंड मोठा गुन्हा आहे ते गुन्हेगार आणि जे काही याच्यामध्ये आमचे अधिकारी आहे आमच्या अधिकाऱ्यांना आम आजच सूचना देऊ जे लेखी आणि संपूर्ण बंद करू ज्या तहसीलदारने बंद केलं नाही त्या तहसीलदारवर कारवाई करू